आमच्या दोघांमध्ये जो काही तो अनाजी पंथाने हे सूर्याजी पिसाळाचे अवलाद आहे दोन हजार एकोणीस ला त्यांनी देवाभाऊंचा घात केला हा पूर्णपणे व्हायबल झालेला माणूस आहे रोज दिव्याच्या गाड्या रोज दिव्याच्या गाड्या मातोश्रीकडं प्रोटोकॉल झेडपलं सुरक्षा सगळं गेलं ना हे आज भाषणाकडे पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे सर्वप्रथम मी इकडे समोर सगळेजण बसलेत जानी, जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुनगेकर साहेब आहेत सुप्रिया ताई आहेत सगळेच आहेत कोणाकोणीशी न्यावरचं महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे काय वेळेला काय जानकर बी अनजाण होते असं होत पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो आनाजी पंतने दूर केला हा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे हा सूर्याजी पिसाळाची औलाद आहे दोन हजार एकोणीसला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभावना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं आणि तुम्ही अनैसर्गिक अलायन्स केले काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी कधी अलायन्स महाराष्ट्रामध्ये झाली होती का हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे देवाभाव या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत या महाराष्ट्रातील उपेक्षित वंचित पीडित प्रतारित अपमानित लोक अठरा पकड जातीची लोक बारा बलुतेदार भटके विमुक्त ओबीसी मायनर ओबीसी शेतकरी कष्टकरी आदिवासी आणि मागासवर्गीय यांचे हृदय सम्राट आहेत देवाभाऊ आणि त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलला आणि कुठलं स्टेटमेंट केलं याला काढीचं महत्व नाही हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे दोन हजार एकोणीसला त्यांनी देवाभाऊंचा घात केला महाराष्ट्रातल्या जनतेने भरघोस मतदान देऊन दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे दिले पुन्हा देवाभाऊ महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आले आणि पुन्हा काल आषाढी एकादशीची म्हणजे आजच पाटे आज पुन्हा एकदा देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये पांडुरंगानंच तो दिलेला आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाची पूजा परत देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या हाताने आज झालेली आहे त्यामुळं उद्धव ठाकरे आता पूर्णपणे व्हायबल झालेला माणूस आहे रोज दिव्याच्या गाड्या रोज दिव्याच्या गाड्या मातोश्रीकडं प्रोटोकॉल झेडपलं सुरक्षा सगळं गेलं ना काय राहिलं नाही कुणाची गाडी वाट बघत बसली कोण येते का कोण माझी वेळ घेत आहे का अरे येणार कोण आता सगळे निघून गेले कुणी येण्यासारखं नाही आणि माणूस जेव्हा मानसिकदृष्ट्या खच्ची करत होतो जेव्हा आता तुम्ही मीडियामध्ये काम करता रोज तुम्हाला माणसं पाहिजेत तुम्हाला जर घरात ठेवलं आठवडाभर तर तुम्ही काय करायला सांगा ना रोज ह्या पार्टीचा माणूस त्या पार्टी पुढे जाऊन तुम्ही प्रश्न विचारताय आणि आठ दिवस तुम्हाला घरात ठेवलं तर तुमची मानसिकता बिघडेल तशा पद्धतीनं उद्धव साहेबाची मानसिकता पूर्णपणे बिघडलेली आहे तिकडं कोण वेळ पण माग आणि तिकडं भेटायला पण कोण येणार सगळी गर्दी आता भाजपाकडे आहे सर्दी सगळी गर्दी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडे आहे त्यामुळं आता त्यांचं वैफल्यग्रस्तपणातून केलेलं त्यांनी ते स्टेटमेंट आहे राज ठाकरेमुळे त्यांना काय फायदा होईल का आगे आगे देखो होत आहे क्या अजून राजकारणात निवडणुका खूप पुढे आहेत आता नेमकी काय परिस्थिती होती ते आमचे वरिष्ठ या सगळ्या विषयावरती बोलतील